नमस्कार मंडळी ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्ट कट्ट्यावरती मी राजनंदिनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते मागच्या भागात आपण श्यामला आईच्या पडलेल्या स्वप्नावरून श्याम घरी जातो ही कथा ऐकली आजच्या भागात आपण मथी मांजराची कथा ऐकणार आहोत रात्र बेचाळीसावी आईचे स्मृती श्राद्ध गड्यांनो आज शेवटची आठवण सांगायची आहे हे स्मृती श्राद्ध आज मी समाप्त करणार आहे माझ्या हृदय आकाशात स्मृतीचे अनंत तारे आहेत त्यातील ठळक ठळक तारे मी दाखवले आज उरलेला एक ठळक तारा दाखवायचा आहे माझ्या आईवर बाया माणसांचे प्रेम होतेच परंतु पशुपक्ष्यांचेही होते, पशु होते। मोऱ्या गाईवर आईचे व आईवर त्या गाईचे किती प्रेम होते ते मी सांगितले आहे आता मांजरीची गोष्ट सांगायची मागे या मांजरीचा उल्लेख मी केला आहे तिचे नाव मथी मथी आईची फार आवडती आईच्या पानाजवळच जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नसे आई जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला येई मथी नेहमी आईच्या भोवतीभोवती असायची आई, भोवती भोवती आई शौचास गेली विहिरीवर गेली तरी मथी बरोबर जायची आईच्या पायांना शेपटीचे फलकारे देत नाचायची त्या मांजरीची आईवर फारच माया होती माझ्या आईचाच तिला अतो नात लळा होता आईचे आजार पण वाढत चालले तशी मथीही नीट खाईना पिना झाली आईच्या हातचा कालवलेला भात तिला मिळेना इतरांनी दुधाचा दह्याचा तुपाचा भात तिला घातला तरी ती दोन शिते खाई व निघून जाई आईने नुसता भात घातला तरी तिला दूध तूप भरपूर मिळत असे परंतु इतरांच्या दुधातुपातही तिला रस वाटत नसे ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी ती सारखी म्याव म्याव करीत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवाच कोणी नेला तिच्या खऱ्या दुधातुपाची नदीच कोणी नेली त्या दिवसापासून मथीने अन्न पाण्यास स्पर्श केला नाही आई ज्या खोलीत मेली तेथे आम्ही दहा दिवस मृत आत्म्यासाठी दूध पाणी ठेवत असू तशी पद्धत आहे परंतु मथी त्या दुधात शिवली पण नाही आई मेली त्याच खोलीत बसून राहिली म्याव म्याव म्हणून हाकही ती मारीनाशी झाली तिने अंशन व्रत व मौन व्रत जणू घेतले तिसऱ्या दिवशी त्या जागी आईने प्राण सोडले त्याच ठिकाणी मथीने सुद्धा प्राण सोडले माझ्या आईची मांजरी आई पाठोपाठ गेली माझ्या आईच्या प्रेमाशिवाय जगात जगणे तिला विषमच वाटले आमच्या प्रेमापेक्षा मांजरीचेच प्रेम आमच्या आईवर अधिक होते आमच्या प्रेमाची आम्हास लाज वाटली मी मनात म्हटले आई माझे तुझ्यावर प्रेम आहे असे मी कोणत्या तोंडाने म्हणू या मांजरीच्या प्रेमाच्या पासंगासही माझे प्रेम पुरणार नाही मित्रांनो अशी माझी आई होती जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते माझ्या आईनेच मला सारे दिले माझ्यात जे चांगले आहे जे पवित्र आहे ते सारे तिचे आहे माझी आई गेली परंतु भारत मातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली एका जपानी मातेने स्वतःच्या हृदयात खंजीर भोसकून घेतले व मुलाला एक चिठ्ठी लिहून ठेवली माझ्यामुळे तू लढाईला जात नाहीयेस माझ्या मोहात तू सापडला आहेस तुझ्या मार्गातील मोह मी दूर करते माझ्या आईच्या दिव्य दृष्टीला असेच दिसले असेल हा श्याम माझ्या मोहात गुरफटेल फक्त माझीच या साडेतीन हात देहाचीच पूजा करीत बसेल असे तिला वाटले असेल इतर बंधू भगिनींची सेवा करायला तो जाणार नाही स्वातंत्र्य युद्धात तो मातृमोहाने पडणार नाही म्हणून आईने स्वतःला दूर केले असेल सर्व भारतातील माता माझ्या श्यामच्या होऊ देत एकच नव्हे तर अनेक आया त्याला मिळू देत यासाठी माझी आई निघून गेली असेल या अनंत आया पाहण्याची दिव्य दृष्टी देऊन आई गेली जिकडे तिकडे आता माझ्याच आया उत्तमाची आई ती माझीच आई दत्तूची आई ती पण माझीच आई सुभानाची आई ती माझीच माझ्या हो माझ्या ज्या आईने हे पाहण्यासाठी मला दिव्य दृष्टी दिली व ही दृष्टी मला यावी म्हणून स्वतःचा झिरझिरीत देहमया पडदाही दूर केला त्या आईची थोरवी मी कोठवर वरणू हे ओठ असमर्थ आहेत ते प्रेम ती कृतज्ञता ती कर्तव्यबुद्धी ती सोशिकता ती मधुरता माझ्या प्रत्येक कृतीत प्रकट होवो एक दिवस मातेची सेवा करता करता या विराट व विशाल मातेची माझ्या अल्पशक्तीप्रमाणे माझ्या गुणधर्माप्रमाणे सेवा करता करता आमच्या मथी माऊप्रमाणे माझेही सोने होवो माझ्या आईचे सोने झाले तिच्या श्यामचेही होवो चला तर मग मंडळी आज इथेच थांबूया पुन्हा लवकरच भेटूया आपल्या नवीन मालिकेबरोबर तुम्हाला आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा फॉलो करा आणि शेअर करा आणि हो ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या इन्स्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूब पेजवर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका तोपर्यंत ऐकत राहा ऐका हो ऐका मराठी पॉडकास्ट धन्यवाद